आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांसह जगभरातून शोक व्यक्त. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. उद्या अंत्यसंस्कार. जर्मनीमध्ये मुदतपूर्व निवडणुकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी राष्ट्रपतींकडून संसदेचं कनिष्ठ सभागृह विसर्जित. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या चारशे चौऱ्याहत्तर धावा, भारताची फलंदाजी ढेपाळली. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून मात करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. डॉक्टर सिंग हे शैक्षणिक आणि प्रशासकीय अशा दोन्ही विश्वात आपला ठसा उमटवणाऱ्या दुर्मिळ राजकारण्यांपैकी एक होते, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. तर मनमोहन सिंग हे भारताच्या आर्थिक परिप्रेक्ष्यात परिवर्तन घडवणारे असामान्य अर्थतज्ज्ञ होते, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताच्या आर्थिक धोरणांवर मजबूत ठसा उमटवल्याचं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं. ते म्हणाले,
पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी के निधन ने हम सभी के हृदय को गहरी पीड़ा पहुंचाई है। उनका जाना एक राष्ट्र के रूप में भी हमारे लिए बहुत बड़ी क्षति है।
डॉक्टर सिंग यांनी आपल्या प्रधानमंत्रीपदाच्या कार्यकाळात सर्वसामान्य नागरिकांचं जीवन सुधारण्यासाठी केलेल्या व्यापक प्रयत्नांची मोदी यांनी प्रशंसा केली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर ते अर्थमंत्री आणि प्रधानमंत्री म्हणून देशाच्या कारभारात महत्त्वाची भूमिका बजावल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर सिंग यांच्या नेतृत्वानं पक्षाच्या कक्षा ओलांडून प्रशंसा आणि आदर मिळवला असून त्यांचा वारसा पिढ्यानपिढ्या राष्ट्र उभारणीसाठी प्रेरणा देत राहील, असं भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी म्हटलं आहे. डॉक्टर सिंग यांचं नेतृत्व, नम्रता आणि समर्पण सदैव स्मरणात राहील, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. भारतानं एक दूरदर्शी राजकारणी, अभेद्य एकतेचा नेता आणि अतुलनीय उंचीचा अर्थतज्ज्ञ गमावल्याचं CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी असामान्य शहाणपण आणि सचोटीनं भारताचं नेतृत्व केलं. त्यांची नम्रता आणि अर्थशास्त्राची सखोल जाण यामुळं देशाला प्रेरणा मिळाली, असं CONGRESS नेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे.
मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी शोक व्यक्त केला आहे. भारताचे अर्थमंत्री म्हणून सर्वात आव्हानात्मक काळात त्यांनी देशाला आर्थिक संकटातून यशस्वीपणे पुढे नेलं आणि जागतिकीकरण आणि उदारीकरणाचा पाया घातला, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, प्रदेश CONGRESS अध्यक्ष नाना पटोले, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल नवी दिल्ली इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. काल संध्याकाळी प्रकृती गंभीर झाल्यामुळं त्यांना नवी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर उद्या नवी दिल्ली इथं संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या निधनाबद्दल सरकारनं सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नवी दिल्ली इथल्या निवासस्थानी आज नागरिकांना त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेता येईल. उद्या सकाळी CONGRESS मुख्यालयात त्यांचं पार्थिव आणलं जाईल आणि त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता CONGRESS मुख्यालयातून डॉक्टर मनमोहन सिंग यांची अंत्ययात्रा निघेल, अशी माहिती CONGRESSचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी समाजमाध्यमावर दिली. माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल जागतिक नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. आर्थिक प्रगती आणि मुत्सद्देगिरीमध्ये त्यांनी दिलेल्या असामान्य योगदानाचं स्मरण करून त्यांनी आदरांजली वाहिली आहे. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटोनी ब्लिंकन यांनी भारत अमेरिका संबंधांचे एक महत्त्वाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांचं स्मरण केलं असून दोन्ही देशांमधल्या धोरणात्मक भागीदारीमधल्या महान नेत्यांपैकी एक असल्याचं म्हटलं आहे. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला the Silva यांनी भारत ब्राझील दक्षिण आफ्रिका संवाद मंच आणि ब्रिक्स गट स्थापन करण्यात मनमोहन सिंग यांनी दिलेल्या योगदानाचं स्मरण केलं आहे. अफगाणिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष हमीद करझाई यांनी सोशल मीडियावर म्हटलं आहे की भारतानं आपला एक गुणवान पुत्र गमावला आहे. डॉक्टर सिंग अफगाणिस्तानच्या जनतेचे दृढ मित्र होते, असं त्यांनी म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे मालदीवचे दयाळू पिता आणि प्रिय मित्र होते, असं मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष मोहम्मद नशीद यांनी म्हटलं आहे. भारतातले रशियाचे राजदूत डेनिस अलिपोव्ह यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे की भारत रशिया द्विपक्षीय संबंधांमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचं योगदान अतुलनीय असून भारत आणि रशियासाठी हा अत्यंत दुःखाचा क्षण आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे एक दूरदर्शी नेते आणि सच्चे राजकारणी होते. भारताच्या विकासात आणि जागतिक मुत्सद्देगिरीमधलं त्यांचं योगदान सदैव स्मरणात राहील, असं नेपाळचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर अर्जू राणा देउबा यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. फिनलंड, कोरिया आणि नॉर्वेच्या भारतातल्या राजदूतांनीही समाजमाध्यमावर संदेशाद्वारे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळानं आज माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळं देशानं एक प्रख्यात राजकारणी, ख्यातनाम अर्थतज्ज्ञ आणि प्रतिष्ठित नेता गमावला असल्याची भावना मंत्रिमंडळानं व्यक्त केली आहे. संसदेतही शोक प्रस्ताव पारित करून तसंच दोन मिनिटांचं मौन पाळून मनमोहन सिंग यांना आदरांजली वाहण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशावर आपली छाप सोडल्याचं यात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात भारताचे अर्थमंत्री म्हणून देशात आर्थिक सुधारणांचं सर्वसमावेशक धोरण राबवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, असं या शोक प्रस्तावात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जर्मनीमध्ये मुदतपूर्व निवडणुकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी राष्ट्रपती फ्रँक वॉल्टर स्टेनमियर यांनी आज संसदेचं कनिष्ठ सभागृह विसर्जित केलं. प्रधानमंत्री ओलाफ स्कोल्झ यांचं सरकार कोसळल्यामुळं येत्या तेवीस फेब्रुवारीला ही निवडणूक होणार आहे. नवं सरकार स्थापन होईपर्यंत ओलाफ स्कोल्झ काळजीवाहू सरकारचे प्रमुख म्हणून काम करतील. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्याच्या आज दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव चारशे चौऱ्याहत्तर धावांवर संपला. या आव्हानांचा पाठलाग करताना भारतीय फलंदाजी ढेपाळली. विराट कोहली आणि के एल राहुल हे दोघे अनुक्रमे छत्तीस आणि चोवीस धावांवर बाद झाले. रोहित शर्मा अवघ्या तीन धावा करू शकला, तर आकाशदीप शून्यावर बाद झाला. सलामीवीर यशस्वी जयस्वालच्या ब्याऐंशी धावांमुळं आज दिवसअखेर भारताच्या पाच बाद एकशे चौसष्ट धावा झाल्या. माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी भारतीय संघाचे खेळाडू दंडावर काळ्या फिती बांधून खेळत आहेत. महिला क्रिकेटमध्ये भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धची एकदिवसीय मालिका तीन शून्य अशी जिंकली आहे. वडोदरा इथं आज झालेल्या तिसऱ्या आणि अखेरच्या एकदिवसीय सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून विजय मिळवला. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला, मात्र त्यांचा संघ अडतीस षटकात एकशे बासष्ट धावांमध्ये गारद झाला. भारतानं अवघ्या अठ्ठावीस षटकात एकशे सदुसष्ट धावा करत विजयी लक्ष्य पार केलं. भारताच्या विजयात दीप्ती शर्माच्या भेदक गोलंदाजीचा मोठा वाटा आहे. दीप्तीनं एकतीस धावांच्या बदल्यात सहा गडी बाद केले. ती सामनावीर तर रेणुका सिंह ठाकूर ही मालिकावीर ठरली. आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटमध्ये दोन वेळा सहा गडी बाद करणारी दीप्ती शर्मा पहिली भारतीय गोलंदाज ठरली. वायव्य आणि मध्य भारताच्या काही भागात आग आज मेघगर्जनेसह वादळी वारे आणि गारपिटीचा अंदाज असून हवामान विभागानं या भागाला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांसह जगभरातून शोक व्यक्त. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर, उद्या अंत्यसंस्कार. जर्मनीमध्ये मुदतपूर्व निवडणुकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी राष्ट्रपतींकडून संसदेचं कनिष्ठ सभागृह विसर्जित. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या चारशे चौऱ्याहत्तर धावा, भारताची फलंदाजी ढेपाळली. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून मात करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.